तर नमस्कार नांदेडकर, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Deepak Rock,s. तर आज पाठीमागे तुम्ही बघू शकता, भव्य असं पेंडॉल टाकलेलं आहे आणि आज आपल्या नांदेडमध्ये भव्य असं शिवपुराण कथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर आजपासून 9 जानेवारीपर्यंत शिवपुराण कथा चालणार आहे. आज आहे 3 जानेवारी. चला, त्या ब्लॉगच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतो की भव्य अशी शिवपुराण कथेमध्ये यावर्षी काय काय दाखवण्यासारखं आहे. चला, त्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा मग. तर बघू शकतात मित्रांनो, हे आपल्या शिवपुराण कथेचं एंट्री गेट. एंट्री गेटच एवढं मस्त आहे, संध्याकाळी मस्त लाइटिंग असते याला. चला तर आता पुढं बघूत मग कशी आहे शिवपुराण कथा. हे इकडं चहा आहे फ्रीमध्ये. चला, तर हे बघू शकतात आतमध्ये आल्यावर, हे आतमध्ये आल्यावर आहे. तर इकडं बघू शकतात, इथं फ्रीमध्ये चहा आहे. तुम्हाला कितीही चहा प्या, फ्रीमध्ये चहा आहे. <coughs> तर बघू शकतात मित्रांनो, तुम्ही एंट्री केल्यानंतर इथून तुमच्या उजव्या हाताला इथं बघू शकतात तुम्ही, सगळ्यांना चहा फ्रीमध्ये भेटणार आहे. हे बघू शकतात चहा, इथं चहा फ्री आहे. किती जरी भक्त, भाविक भक्त आले तरी त्यांच्यासाठी चहा आणि पाणी फ्री आहे इथे. अगदी एंट्रीच्या डाव्या साईडलाच तुम्हाला दिसून जाईल. हे मात्र मस्त केलं, एकदम चहा गरम गरम आहे, मसाल्याचा चहा आहे मस्त. आल्यानंतर नक्कीच पिऊन सांगा टेस्ट कशी येते. चला, व्हिडिओमध्ये पुढे जाऊत आपण आता. तर यांचं वैशिष्ट्य म्हणजे बघू शकतात मित्रांनो, इथे जेवढे पण दान धर्म होईल आता या सभेमार्फत, म्हणजे शिवपुराण कथेमार्फत जे पण दानधर्म येईल ते सगळं गोशाळेला असं डोनेट करणार आहेत असं त्यांनी सांगितलंय. बघू शकतात तुम्ही इथं गौमातेला विशेष आकर्षण दिले त्यांनी, मस्तपैकी सजवून ठेवले. बघू शकतात चारा वगैरे. चला बघू पुढे. बघू शकतात मित्रांनो, महाराज आलेले आहेत. बघू शकतात मित्रांनो.
महाराज का शुभागमन कुछ मिनटों में यहाँ पर हो जाएगा और जैसे ही वे शुभागमन करेंगे तो हम करतल ध्वनि से उनका स्वागत भी करेंगे।
तर बघू शकतात मित्रांनो, एंट्रीलाच आपले हर हर महादेव महाकाल यांचे मस्तपैकी मूर्ती बघू शकतात केवढी मोठी आहे. नंदी महाराज, हर हर महादेव. बघू शकतात केवढी मोठी एंट्रीलाच आहे. तुम्ही इथून एंट्री केल्यानंतर प्रवेशद्वारातून आत आले आल्यास मस्त हर हर महादेव.
यहाँ पर होगा.
बघू शकतात मित्रांनो, इथं बघू शकतात, तुम्ही चप्पलमध्ये आतमध्ये घेऊन जाऊ शकत नाहीत, तर तुम्हाला चप्पल ठेवण्यासाठी एक पिशवी देण्यात येणार आहे अशी.
सर्वांना विशेष विनंती पुन्हा एक वार की जी व्यवस्था आपल्यासाठी या ठिकाणी करण्यात आलेली आहे त्या व्यवस्थेचा सन्मान करावा, श्रद्धेने आणि समर्पण भावनेने कथा श्रवण करावा.
आणि या पिशवीमध्ये आपली चप्पल ठेवायची आहे आणि जाताना पिशवी तिथं टाकून आपापली चप्पल घेऊन जायची आहे. म्हणजे तुम्हाला चप्पल नेऊन आतमध्ये प्रवेश नाही.
कुठल्याही प्रकारचं व्यवधान व्यवस्थेमध्ये होईल अशा प्रकारचं व्यवधान होऊ देऊ नये.
ही अशी पिशवी देण्यात येणार आहे, याच्यामध्ये चप्पल ठेवायची. चला पुढं बघू अजून. बघू शकतात मित्रांनो, आतमध्ये प्रवेश केल्यानंतर हनुमानजीची मस्तपैकी मूर्ती बघू शकतात, किती मस्त सजावट केली आहे.
तो शिवजी की जटा से बहती है और ही गंगा गंगा यहाँ महाराष्ट्र की समग्र वाणी में ज्ञान गंगा प्रवाहित होगी, जिससे सभी श्रद्धालु श्रोतागण
त्याचनंतर तुम्ही इथं बघू शकतात आपले नंदी महाराज बघू शकतात, आपले नंदी महाराज सुद्धा आहेत.
कृतार्थ होंगे.
मस्त सजावट केलेली आहे, डेकोरेशन. चला आता तुम्हाला आतमधला परिसर दाखवतो अजून छान. इथे बघू शकतात नंदी महाराज, खूप छान डेकोरेशन केले. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आता ज्यांना माहिती नसेल तर. बघू शकतात मित्रांनो आतमधला परिसर.
अभिवादन करीत आहे. पूजा स्थळावर व्यासपीठावर विराजित होण्यासाठी प्रस्तुत झालेले आहे.
तर हे बघू शकतात मित्रांनो आतमधला परिसर. आज पहिला दिवस आहे, अजून एक तास बाकी आहे, तरी हळूहळू पब्लिक चालू आहे. इकडं पुरुषांना बसण्यासाठी आहे आणि इकडं महिलांना बसण्यासाठी आहे.
श्री समाधानजी महाराज श्रमण, हरिभक्तपरायण व्यक्तित्व आणि सर्व परिचित असं व्यक्तित्व आज आपल्या सन्मुख श्री शिव महापुराणाची कथा
बघू शकतात पुरुषांना बसण्याची वेगळी व्यवस्था आहे आणि महिलांना वेगळी. चला बघू. तरी बघू शकतात मित्रांनो, कथावाचक श्री समाधानजी महाराज हे आलेले आहेत.
मंडल की सभी सदस्य महिलाएं,
आता अवघ्या 5 मिनिटात शिवपुराण कथेला सुरुवात होईल.
उनसे निवेदन है कि सभी सामने कक्ष में आकर बैठे.
बघू शकतात. आणि याचे आयोजक जे आहेत ते श्री सालासार भजन मंडळ आहेत, यांच्याद्वारे हे कथा आयोजित करण्यात आलेली आहे.
ये जो सोफे लगाए गए हैं वो विशेष निमंत्रित अतिथि के लिए है, उनको उनके लिए ही आरक्षित रहने दें.
तर मित्रांनो बघू शकतात इकडे महिलांना बसण्यासाठी व्यवस्था आहे. इकडे संपूर्ण महिला आणि या साईडला संपूर्ण पुरुषांना बसण्याची व्यवस्था आहे. बसण्याची व्यवस्था खूप मोठी आहे, हजारोंच्या संख्येने लोक बसू शकतात आरामशीर. अजून एक तास आहे बाकी, त्याच्यामुळे पब्लिक येणं चालूच आहे. बघू शकतात इकडे VIP लोकांना बसण्यासाठी व्यवस्था आहे, सेटिंग अवस्था, म्हणजे पत्रकार लोक वगैरे सगळे इकडे असतील. बाकी बघू शकतात हे पुढचं स्टेज आहे. चला तुम्हाला दाखवतो अजून काय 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 नाही.
मंडल के विद्यमान.
देवाय दिगंबराय तस्मै यकाराय नमः शिवाय. एकांती रे गुरुराज स्वामी, चैतन्य रूपी शिवसौख्य नामी. शिनलो दयाळा बहु सावधारी, तुझ विन शंभो मज कोण तारी. बड़े भाव से गाइए. अनुहात शब्द गगनी नमाय, त्याचे निनादे भवशून्य होय. कथा निजांगे करुणा कुमारी, तुझ विन शंभो मज कोण तारी. आता सगळ्याच्या माहितीतले मोकळ्या मनात म्हणा. कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधो भव दुःख हारी, तुझ विन शंभो मज कोण तारी. सगळ्यांच्या पायावर डोकं ठेवून प्रार्थना आहे. मी म्हणलो की लगेच म्हणायचं. आपण भजन करू मग कथा ऐकू. चालेल? तयार आहे तुम्ही? जरा हात वर करून दाखवा कोणा कोणाला ऐकू येत आहे. छान छान छान. भोले बाबा.
तर बघू शकतात भाई पब्लिक
साईड टीव्ही बंद आहे, बुलबुलचं वगैरे ते चालू करा. लक्ष एक जण पाठवा कोणीतरी. हा, चला इकडे बघा बाकीचे. आता आमचे कमल जे आहेत आहे माझे, त्यांनी आता सांगितलं.
फुल पब्लिक आहे भाई, खचाखच. बघू शकतात मित्रांनो, शेवटपर्यंत गर्दा आता बसायला फुल झाले खचाखच.
माझी एकदा कथा होती, ऐका ना ऐका.
बघू शकतात पब्लिक कशी आहे मित्रांनो.
माझी कथा होती आणि शांत एक जण झोपला, माझा मित्र. मी कथा झाल्यावर त्याला म्हणलो, तू झोपला कस काय?
इकडं बघू शकतात मित्रांनो, इथं ते तुम्हाला खाण्याचे स्टॉल वगैरे मिळून जातील. इकडं काही तुम्हाला देवाचं साहित्य, ज्वेलरीचे शॉप, सगळ्याच प्रकारचे तुम्हाला इथं शॉप मिळून जातील. अगदी शिवपुराण कथा इथं आहे समोरच बघू शकतात आणि त्याच्या एकदम समोरच हे तुम्हाला शॉपचे दुकानं भेटून जातील, ज्याच्यामध्ये बघू शकतात तुम्हाला इथं सगळ्या प्रकारचं साहित्य भेटून जाईल.
बोला आहे ना. आणि महादेवानं डोक्याला बाबा एकच गोष्ट शिकवली की शरीराची माती होणार.
देवाच्या पूजेचा असू द्या, हाताला धागा, गंध वगैरे सगळंच.
बोला ना.
आणि इकडं खाण्याची व्यवस्था पण सुद्धा आहे. जर कोणाला भूक लागली तर बाहेर येऊन खाऊ पण शकतात. म्हणजे मस्त सगळंच अरेंजमेंट केलेलं आहे. प्रत्येक प्रकारचं शॉप आहे, तुम्ही तो बघू शकतात. हे अगदी शिवपुराण कथेच्या समोरच आहे. ज्यांना माहिती नसेल त्यांनी सुद्धा बघून घ्या.
काय होय? चलो, बघू शकतात मित्रांनो, हे होता भव्य अशा महाशिवपुराण कथेचा आपला ब्लॉग. तर ही शिवपुराण कथा 9 तारखेपर्यंत चालणार आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि ज्यांनी अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्या नांदेडकरांनी आणि महाराष्ट्रातील सर्व आपल्या ताईंनी आणि दादांनी चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट दाखवा. बाकी सगळ्यांना जय महाराष्ट्र, जय नांदेडकर, हर हर महादेव.
नहीं है.